विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपण मागच्या 5 व्हिडिओंमध्ये Environmental Protection Act, Air Prevention and Control of Pollution Act, Water Prevention and Control of Pollution Act, Wild Life Protection Act आणि फॉरेस्ट कॉन्झर्वेशन ॲक्ट असे 5 कायद्यांचा अभ्यास केला आणि या कायद्यांच्या तरतुदी काय आहेत, या कायद्यांचे उद्देश काय आहेत आणि या कायद्यांपुढे आव्हाने काय आहेत, या सर्व गोष्टींचा आपण अभ्यास केला. पर्यावरणीय कायद्यांच्या अंमलबजावणीसाठी अनेक आव्हाने असल्याचे आपल्या निदर्शनास आले. या आव्हानांमुळं त्यांना प्रभावीपणे राबवण्यामध्ये अडथळे निर्माण होतात. या व्हिडिओमध्ये आपण या आव्हानांचा शोध घेऊ आणि या आव्हानांवर कसे मात करता येतील त्याचा उपाय शोधू. या कायद्यांच्या अंमलबजावणीमध्ये काही कायदेशीर अडचणी आहेत. कायद्यांची अंमलबजावणी अनेकदा कायदेशीर गुंतागुंतीमुळे निर्माण होते. उदाहरणार्थ, पर्यावरणीय नियमांची व्याप्ती आणि त्यांची अंमलबजावणी कशी करायची याबद्दल अस्पष्टता असणे, तसेच कायद्यांच्या अंमलबजावणीसाठी आवश्यक असलेल्या प्रक्रिया आणि प्रशासकीय संरचनांचा अभाव असू शकतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आव्हान म्हणजे तांत्रिक आव्हान. पर्यावरणीय प्रदूषण आणि त्याचा ऱ्हास मोजण्यासाठी आणि त्याचे निरीक्षण करण्यासाठी आवश्यक असलेलं तंत्रज्ञान अनेक वेळा अपुऱ्या प्रमाणात उपलब्ध असते. बऱ्याचदा ते उपलब्ध नसतेच आणि असेल तर ते अपुरं असतं. तसेच पर्यावरणीय माहिती, डेटा संग्रह आणि त्याचं विश्लेषण करण्यासाठीचं आवश्यक तंत्रज्ञान हे सुद्धा याचीसुद्धा अनुपलब्धता असते, ज्यामुळे कायद्यांची अंमलबजावणी प्रभावी होण्यामध्ये अडथळा निर्माण होतो. म्हणजे महत्त्वाच्या दोन गोष्टी कोणत्या, तर एक कायदेशीर गुंतागुंत आणि दुसरी तांत्रिक आव्हान. बऱ्याचदा राजकीय आणि प्रशासकीय आव्हाने सुद्धा असतात. या कायद्यांच्या अंमलबजावणीसाठी राजकीय इच्छाशक्तीचा अभाव हे एक महत्त्वाचं कारण आहे. पर्यावरणीय कायद्यांची अंमलबजावणी करण्यासाठी राजकीय इच्छाशक्तीचा अभाव असल्यामुळं राजकीय नेत्यांना अल्पकालीन आर्थिक हित संबंधांना प्राधान्य द्यावे लागते. त्यामुळे ते दीर्घकालीन पर्यावरणीय धोरणांना प्रभावीपणे राबवण्याकडं दुर्लक्ष करतात. कारण त्यांची 5 वर्षाची टर्म असते. 5 वर्षाच्या टर्ममध्ये जर त्यांनी ह्या दीर्घकालीन उद्दिष्टासाठी शब्द हाच वापरू आपण, पंगा घेतला तर मग मात्र त्यांना पुन्हा निवडून येण्याची शाश्वती राहत नाही. म्हणून ते लोकांना नाराज करण्याचा प्रयत्न करत नाहीत, करायला धजावत नाहीत. दुसरा, प्रशासकीय कार्यक्षमतेचा अभाव. पर्यावरणीय कायद्यांच्या अंमलबजावणीसाठी आवश्यक असलेल्या प्रशासकीय संरचनामध्ये कमतरता असते. पर्यावरणीय विभागांना पुरेसे कर्मचारी मिळत नाहीत, त्यांच्याकडे पुरेसे संसाधने नसतात, त्यांना प्रशिक्षण नसतं आणि या सगळ्या गोष्टींमुळं कायद्यांची अंमलबजावणी प्रभावीपणे करता येत नाही.
आणि बऱ्याचदा समन्वयाचा अभाव असतो. विभिन्न सरकारी विभागामधील समन्वयाचा अभाव असल्यामुळं पर्यावरणीय कायद्यांची अंमलबजावणी प्रभावी होण्यात अडथळा निर्माण होतो. जसं प्रदूषण नियंत्रणासाठी पर्यावरण, आरोग्य आणि उद्योग या विभागामध्ये समन्वय असणं आवश्यक असतो, पण या विभागात समन्वय कधीच आढळून येत नाही. त्यामुळं या कायद्यांची अंमलबजावणी करणं जिकिरीचं जातं, कठीण जातं. सामाजिक आणि आर्थिक आव्हाने सुद्धा या अंमलबजावणीला अडसर ठरतात. जसं की सामाजिक जागरूकता नसणे. अनेक लोकांना पर्यावरणीय कायद्यांचे महत्त्वच माहीत नसतं. त्यांना कायद्यांच्या अंमलबजावणीमध्ये सहभागी होण्याची संधी मिळत नसते. त्यामुळं कायद्यांची अंमलबजावणी प्रभावीपणे करता येत नाही. बऱ्याचदा आर्थिक हित संबंध आडवे येतात. अनेक उद्योग आणि कंपन्या पर्यावरणीय नियमांच्या पालनापेक्षा त्यांच्या आर्थिक फायद्याकडं जास्त प्राधान्य देतात. त्यामुळं ते कायद्यांचे उल्लंघन करतात आणि प्रदूषणामध्ये भर घालतात, ज्यामुळं पर्यावरणाचा ऱ्हास होतो. न्यायपूर्ण विकास हे एक आव्हान आहे. पर्यावरणीय कायद्यांच्या अंमलबजावणीमुळे काही समुदायांवर अन्याय होऊ शकतो. उदाहरणार्थ, ग्रामीण समुदायांना त्यांच्या जीवनावश्यकतेसाठी त्यांना जंगलावरती अवलंबून राहावं लागतं, पण या कायद्यांच्या अंमलबजावणीमुळे त्यांच्या जीवनावश्यकतेवर परिणाम होऊ शकतो. त्यांना जंगलामध्ये जाऊन तेथील संसाधनांवर अवलंबून राहता येणार नाही. त्यामुळं हे सुद्धा त्या कायद्यांच्या अंमलबजावणीतील अडथळा ठरतो. त्यानंतर तांत्रिक अडचणींचा विचार आपण केला तर डेटा विश्लेषणासाठी आपल्याकडं त्याचा संग्रह करून ठेवणे, त्याचं विश्लेषण करणे यासाठी पुरेसं तंत्रज्ञान उपलब्ध नाही, त्याचा अभाव आहे. तो डेटा संग्रहित करणे, त्याचं विश्लेषण करणे, त्याचा अर्थ लावणे, अर्थ अन्वेषण करणं या सर्व गोष्टी जिकिरीच्या होऊन बसतात आणि मग कायद्यांची अंमलबजावणी करणं अवघड होऊन बसतं. कायद्यासाठी आवश्यक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निरीक्षण प्रणाली. पर्यावरणीय प्रदूषण आणि ऱ्हास मोजण्यासाठी आणि त्याचे निरीक्षण करण्यासाठी पुरेशा निरीक्षण प्रणालींचा अभाव आहे. त्यामुळे प्रदूषणाची पातळी निरीक्षण करण्यासाठी आणि प्रदूषणाचे स्रोत शोधण्यासाठी, त्यांची ओळख करण्यासाठी हे तंत्रज्ञान उपलब्ध नसल्यामुळं आपल्याला त्या कायद्यांची अंमलबजावणी करणं अवघड जातं. तंत्रज्ञान आणि संसाधने. पर्यावरणीय कायद्यांची अंमलबजावणी करण्यासाठी आवश्यक असलेलं तंत्रज्ञान आणि संसाधने यांचं प्रमाण खूप अपुरं आहे. त्यामुळं कायद्यांची अंमलबजावणी प्रभावीपणे करता येत नाही. उदाहरणार्थ, प्रदूषण नियंत्रण उपकरणे, पर्यावरणीय मॉनिटरिंग उपकरणे आणि प्रशिक्षित कर्मचाऱ्यांची आवश्यकता या सर्वच गोष्टी अपुऱ्या असल्यामुळं पर्यावरणीय कायद्यांची अंमलबजावणी करणं जिकिरीचं जातं. हे खूप मोठं आव्हान आहे.
यासोबतच सांस्कृतिक आणि पर्यावरणीय जागरूकतेची कमी हे सुद्धा खूप मोठं आव्हान आहे. यामध्ये सांस्कृतिक आव्हाने, अनेकदा पर्यावरणीय कायदे स्थानिक संस्कृती आणि परंपराशी संघर्ष करतात. जसं पारंपरिक शेती पद्धतीमुळे पर्यावरणीय कायद्यांचे उल्लंघन होऊ शकते, त्यामुळे कायद्यांची अंमलबजावणी करण्यात अडथळे निर्माण होऊ शकतात. पर्यावरणीय जागरूकतेची कमी असणे, अनेक लोकांना पर्यावरणीय कायद्यांचे महत्त्व माहीत नसते आणि त्यांचे अंमलबजावणीचे फायदे समजून घेत नाहीत. यामुळे कायद्यांना समर्थन मिळण्यात अडथळा निर्माण होतो आणि त्यांची अंमलबजावणी प्रभावीपणे होण्यात अडचण निर्माण होते. शिक्षण आणि जागरूकतेचा अभाव, पर्यावरणीय कायद्यांचे महत्त्व लोकांना समजावून सांगणे आणि त्यांची अंमलबजावणी करण्यात सहभागी करून घेणे यासाठी पर्यावरणीय शिक्षण कार्यक्रमांची आवश्यकता आहे, जे जनतेला पर्यावरणीय कायद्यांचे महत्त्व समजावून सांगतील आणि त्यांची अंमलबजावणी प्रभावी करण्यात त्यांना प्रोत्साहित करतील. या गोष्टी जर घडल्या तर हे आव्हान आपल्याला दूर करता येईल. संसाधनांच्या कमतरतेविषयी जर विचार केला तर आर्थिक संसाधने, मानवी संसाधने आणि तांत्रिक संसाधने या तीन प्रकारची संसाधने ह्या सर्व कायद्यांच्या अंमलबजावणीसाठी आवश्यक असतात. पर्यावरणीय कायद्यांची अंमलबजावणी करण्यासाठी पुरेसे संसाधने उपलब्ध असतील तर ही आव्हाने दूर होऊ शकतात. आर्थिक संसाधने म्हणजे आर्थिक तरतूद त्यासाठी असावी. मानवी संसाधने म्हणजे जे कोणी मनुष्यबळ त्यामध्ये आहे ते प्रशिक्षित असलं पाहिजे. जे कर्मचारी त्या कायद्यांच्या रक्षणासाठी जबाबदारी घेऊन कार्य करतात ते प्रशिक्षित असले पाहिजेत आणि त्यांना तांत्रिक संसाधने म्हणजे उपकरणे आणि तंत्रज्ञान हे त्यांच्याजवळ उपलब्ध असलं पाहिजे. संसाधनांची कमतरता पर्यावरणीय कायद्यांची प्रभावी अंमलबजावणी करण्यास अडथळा निर्माण करतात. यावर उपाय, चार उपाय आपल्याला पाहता येतील या स्लाईडमध्ये. प्रथम, कायद्यांची सुधारणा करणे. पर्यावरणीय कायद्यांमध्ये सुधारणा करणे महत्त्वाचे आहे, ज्यामध्ये कायद्यांची स्पष्टता असावी, त्यात कुठलंही गुंतागुंत असता कामा नये. अंमलबजावणीची प्रक्रिया सोपी असावी, त्यामध्ये दंडाची तरतूद अत्यंत कठोर असावी. या गोष्टी त्यामध्ये समाविष्ट केल्या, सुधारणा केला कायद्यांचा, तर कायद्याच्या भीती निर्माण होईल आणि तो कायदा पाळण्यासाठी लोक पाळतील म्हणून असं आपण. दुसरं, प्रशिक्षण आणि संसाधनांच्या बाबतीत पर्यावरणीय कायद्यांच्या अंमलबजावणीमध्ये कार्यरत असलेल्या अधिकाऱ्यांना योग्य प्रशिक्षण आणि संसाधने प्रदान करणे महत्त्वाचे आहे, ज्यामुळे त्यांच्या क्षमता वाढतील आणि त्यांना अधिक प्रभावीपणे काम करता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे जनजागृतीचा. जनतेला पर्यावरणीय कायद्यांचे महत्त्व समजावून सांगणे, शाश्वत विकासासाठी पर्यावरणाचं रक्षण करणं, संवर्धन करणं कसं महत्त्वाचं आहे हे त्यांना समजावून सांगणे आणि त्यांची या कायद्यांच्या अंमलबजावणीमध्ये त्यांचा सहभाग घेणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. शिक्षण कार्यक्रमांच्या मदतीने पर्यावरणीय कायद्यांचे महत्त्व आपण जनतेला समजावून सांगू शकतो. तंत्रज्ञानाचा वापर. पर्यावरणीय प्रदूषण मोजण्यासाठी आणि त्यांचे निरीक्षण करण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर आवश्यक आहे. यामध्ये डेटा विश्लेषण तंत्रज्ञान आहेत, रिमोट सेन्सिंग आहे, पर्यावरणीय मॉनिटरिंग उपकरणे आहेत. ही सर्व उपकरणे सातत्याने अद्ययावत व्हावीत, त्यावरती संशोधन व्हावं आणि हे सर्व अद्ययावत उपकरणं अंमलबजावणी करणाऱ्या यंत्रणेला वापर करण्यासाठी दिली जावीत. पर्यावरणीय कायद्यांची प्रभावी अंमलबजावणी करायची असेल तर सर्वांनी एकत्रित येऊन काम करणं आवश्यक आहे. सर्वजण म्हणजे कोण? सरकार, नागरिक आणि संस्था या सर्वांनी एकत्रित यावं, या आव्हानावर मात करावी आणि पर्यावरणाच्या रक्षणासाठी कार्य करावं. मित्रांनो, या पद्धतीने आपण पर्यावरणीय कायद्यांच्या अंमलबजावणीत कोणत्या अडचणी आहेत आणि त्यावर काय सोपे उपाय करता येतील याविषयीचा अभ्यास केला. हा व्हिडिओ आपल्याला निश्चितच आवडला असेल. लाईकचं बटन हिट करा, आपल्या मित्रांना या व्हिडिओची लिंक पाठवा आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तरच सबस्क्राईबचं बटन क्लिक करा. धन्यवाद.